लोकनियुक्त सरपंच माननीय हजारे यांनी माने वस्तीवरील शेतकऱ्यांना दिलेला शब्द पाळला. सागर बेडगे सर. कवठेमहांकाळ तालुक्यातील करलहट्टी येथील माने वस्तीवरील शेतकऱ्यांनी माने वस्तीसाठी नवीन ट्रान्सफॉर्मरची मागणी माजी उपसरपंच मच्छिंद्र हजारे यांच्याकडे मतदानावेळी केली होती. त्यावेळी हजारे यांनी माने वस्तीवरील शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घेतल्या व त्यांना शेतकऱ्यांना शब्द दिला. त्यानंतर महावितरण कार्यालयातील अधिकारी व लोकप्रतिनिधी यांची भेट घेऊन वेळोवेळी केलेल्या पाठपुराव्याला त्यांना यश आले व करलहट्टी येथील माने वस्तीसाठी नवीन डीपी मंजूर केला. आज त्या डीपीचे काम पूर्ण झाल्याने त्याचे उद्घाटन लोकनियुक्त सरपंच मच्छिंद्र हजारे व उपसरपंच अजित ओलेकर, माजी उपसरपंच सुखदेव मासाळ, चेअरमन श्रीरंग ओलेकर, सदस्य गुंडा माने, सागर बेडगे सर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी बेडगे सर म्हणाले, लोकनियुक्त सरपंच मच्छिंद्र हजारे यांनी दिलेला शब्द पाळून खंडित वीज पुरवठा व अन्य अडचणीपासून सुमारे 100 ते 150 शेतकऱ्यांची सुटका झाली असल्याचे त्यांनी सांगितले. या माने वस्तीसाठी ट्रान्सफॉर्मर पाठपुरावा करून मंजूर करून आणल्याबद्दल वस्तीवरील शेतकऱ्यांनी विद्यमान सरपंच मच्छिंद्र हजारे व उपस्थित मान्यवरांचे आभार मानले. यावेळी लोकनियुक्त सरपंच मच्छिंद्र हजारे, उपसरपंच अजित ओलेकर, सदस्य गुंडा माने, चेअरमन श्रीरंग ओलेकर, सदस्य संदीप बेडगे, पोलीस पाटील प्रभाकर हजारे, माजी सैनिक वकील फोंडे, संजय वाघमोडे सर, कुमार ठोंबरे, संभाजी माने, बिरुदेव पांढरे, आप्पासो माने, सदाशिव माने, बाजीराव बेडगे, भारत पांढरे, बापू पांढरे, अर्जुन पांढरे, अनिल पांढरे, रमेश पांढरे, सुखदेव मासाळ, काकासो माने, शिवाजी माने, मार्तंडा पांढरे, सुखदेव माने, विठ्ठल माने, विनायक पडळकर, पांडुरंग पांढरे, मुंबई police Mahadev Irkar, chairman Tatu Pandhare, wireman Karan Hasbe व अमन इलेक्ट्रिकलचे कर्मचारी नेताजी मंडले, इम्रान मुल्ला आदीसह शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. TS news मराठीसाठी मुख्य संपादक तानाजी शिंगाडे.
मानेवस्ती या ठिकाणी सरपंच साहेबांनी ग्रामपंचायत इलेक्शनच्या वेळेला एक शब्द दिला होता की ग्रामपंचायतच्या इलेक्शननंतर मानेवस्ती या ठिकाणी डीपीचं काम करून देण्यात येईल. या शब्दाला त्यांनी जाणून, त्या शब्दाची जाणीव ठेवून आज या ठिकाणी मानेवस्तीवर डीपीचं काम पूर्ण करून डीपी बसवलेला आहे आणि सर्व ग्रामस्थांनी त्यांचे आभार मानलेले आहे.